तर मित्रांनो, मी सध्या आता पंढरपूरच्या बस स्थानकावर आलेलो आहे. आमच्या आई साहेब आणि सासूबाई गावाकडे चालल्यात, त्यांना सोडायला एसटीने. आई गावाकडे चालली. आई रडते काय? आई नाही रडत, पण मला मात्र रडायला यायला लागले. सासूबाई, सासू रडायला लागली आमची. येईनी येईनी सोबत चालल्यात गावाकडे. अय आई, रडते काय? रड ना थोडं. आमची आई गावाकडे चालली, आई रडायला लागली. आईचे डोळे भरून आले. आई गप, रडू नको, रडू नको रे. सासूबाई रडायला लागले काय मग? सासूबाई रडायला लागल्या. मला येतं रडू, पण आता नाही रडत मी इन पब्लिक, बरोबर नाही वाटणार ते. नंतर रडतो थोड्या वेळाने. गप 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 गप.